मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, होळीपूर्वी भेटवस्तू व पगार एवढा वाढणार. नक्की कोणती भेटवस्तू मिळणार, किती पगार वाढणार हे जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला नवनवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. होळीपूर्वी देशातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळू शकते. केंद्र सरकार होळीपूर्वी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा विचार करत आहे. ही वाढ चार टक्क्यांनी वाढू शकते. या वाढीनंतर महागाई भत्ता आणि महागाई आराम पन्नास टक्क्याहून अधिक वाढेल. केंद्र सरकारच्या औद्योगिक कामगारांसाठीचा महागाई भत्ता सी पी I डेटाच्या आधारे ठरविला जातो. सध्या सी पी I डेटाची बारा महिन्याची सरासरी ही तीनशे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी आहे. या आधारे डी ए मूळ वेतनाच्या पन्नास पॉईंट सव्वीस टक्के असेल. कामगार मंत्रालयाच्या लेबर ब्युरो विभाग दर महिन्याला C P I I W data प्रकाशित करतो. हे लक्षात घेण्यासारखे आहे की डी ए कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि डी आर पेन्शनधारकांसाठी आहे. दरवर्षी डी ए आणि डी आर सहसा जानेवारी आणि जुलैमध्ये दोनदा वाढविले जातात. शेवटची वाढ ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये झाली होती, जेव्हा डी ए चार टक्क्यांनी वाढवून सेहेचाळीस टक्के करण्यात आला होता. सध्याच्या महागाईच्या आकड्यावर आधारित पुढील डी एमध्ये चार टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा झाली तर त्याची अंमलबजावणी जानेवारीपासून होईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांनाही मागील महिन्यांची थकबाकी मिळणार आहे. पगार किती वाढणार पहा मित्रांनो. महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत चार टक्के वाढ झाली तर कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात किती वाढ होईल हे उदाहरणावरून समजून घ्या. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे दरमहा त्रेपन्न हजार पाचशे रुपये असेल, अशा स्थितीत सेहेचाळीस टक्क्यानुसार सध्याचा महागाई भत्ता हा चोवीस हजार सहाशे दहा रुपये असेल. आता डी ए पन्नास टक्के वाढवल्यास ही रक्कम सव्वीस हजार सातशे पन्नास रुपये होईल. याचा अर्थ कर्मचाऱ्यांचा पगार हा सव्वीस हजार सातशे पन्नास रुपये चोवीस हजार सहाशे दहा बरोबर एक दोन हजार एकशे चाळीस रुपये प्रति महिना वाढेल. पेन्शनधारकांचा पगार किती वाढेल पहा मित्रांनो. पेन्शनधारकांना दरमहा एक्केचाळीस हजार शंभर रुपये मूळ पेन्शन मिळते. सेहेचाळीस टक्के डी आर दराने पेन्शन मिळवणाऱ्यांना अठरा हजार नऊशे सहा रुपये मिळतात. जर त्यांचा डी आर पन्नास टक्के झाला तर त्यांना महागाईपासून दिलासा म्हणून दरमहा वीस हजार पाचशे पन्नास रुपये मिळतील. अशा परिस्थितीत जर लवकरच डी एमध्ये चार टक्के वाढ झाली तर त्यांची पेन्शन दरमहा एक हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांनी वाढेल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.